सध्या राज्य सरकारकडून रस्ते विकास कामासाठी कोट्यावधी रुपये खर्च केल्या जाते. हिंगोली जिल्ह्यामधील वसमत तालुक्यामध्ये असंच एक उदाहरण आहे. जवळपास कोट्यावधी रुपये वसमत तालुक्याला विकास निधीच्या माध्यमातून मिळाल्या जाते. आमदार महोदयाच्या माध्यमातून सुद्धा विकास कामासाठी कोट्यावधी रुपयेची उद्घाटनाची कामं केली जातात. परंतु दुसरीकडे याच पैशाचा मोठ्या प्रमाणात अपहार, निकृष्ट दर्जाची कामे केली जातात. या संदर्भात या ठिकाणी संतोष गवळी नावाचे नागरिक त्या 4 किलोमीटरच्या कामासाठी जवळपास 2.5 कोटी रुपये मंजूर झाले होते आणि त्या 2.5 कोटीच्या पैशामध्ये काम निकृष्ट दर्जाचे केलेलं आहे म्हणून त्या ठिकाणी तक्रार देण्यासाठी आले असता, परंतु या ठिकाणी त्यांना कोणी न मिळू आल्यामुळे त्यांनी माध्यमात सुटली काय ऑफिसमध्ये आम्ही चर्चा केली असता बाहेरगावी गेले म्हणतात. नेमकं तुमची या ऑफिसमध्ये समस्या सुटली काय, काय सांगाल का? कोण कोण ऑफिसमध्ये भेटलं?
समस्या काहीच नाही, फक्त इथं कोणीच नव्हतं, फक्त आवक जावकवाला एकच होतं.
तुम्ही आले होते कशासाठी?
माझं नाव संतोष गवळी, सामाजिक कार्यकर्ता आहे. सातेफळ ते थोरावा
येते. हां.
या रस्त्याचं काम आहे. कमीत कमी 2.5 कोटी रुपयाचं काम आहे. त्याने काय जागेवरचाच 5-5 फुटाच्या जागेवरचाच मुरुम केला आणि जागेवर टाकलेला आहे. याने का मुरुम कुठून आणला नाही, काय नाही, एकदम थोडं काय त्याच्यात एखादी गाडी मिडी मोटरसायकल एखादं पडलं, एखादा अपघात झाला, याला जबाबदार कोण राहील? शासन राहील का गुत्तेदार राहील? याची भरपाई कोण देणार आहे? त्याच्यासाठी मी अर्ज दिलेला आहे, बाबा ते कामाचं बरोबर चौकशी करा आणि संबंधित याच्यावर गुन्हे दाखल करा.
बरं, या कार्यालयामध्ये कोण आढळून आले तुम्हाला?
याच्यासाठी
कोणी?
याच्या कार्यामध्ये कोणी बी झालेलं नाही, फक्त एकच होतं ते आवक जावकवाले, बाकी कोणीच नाही. अधिकारी कोणी भेटला नाही. कमी कमी ते ती चौथी चक्कर आहे, तेव्हा फक्त आवक जावकवालेच आहेत.
एकीकडे या नागरिकांची चौथी चेकर आहे. जवळपास हे कार्यालय प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचं कार्यालय आहे. खूप मोठं कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये नेहमीही आले असता कार्यालयामध्ये कोणीही आढळून येत नाही आणि जवळपास या कार्यालयामध्ये आलो तर कधीही दौऱ्यावर अधिकारी गेलेले दिसतात, कामामध्ये भेटत नाहीत आणि म्हणून या ठिकाणी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असते. या ठिकाणी रस्ते विकासाचे जे काही कामं आहेत ते सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचे या कार्यालयामार्फत केले जातात. त्यामुळे गुत्तेदाराची चौकशी आणि उत्कृष्ट दर्जाचे काम करण्यासाठी हे नागरिक आले असता या कार्यालयामध्ये त्यांना कोणी भेटून आले नाही. त्यामुळे नक्कीच या कार्यालयामार्फत नागरिकांचे प्रश्न सुटतील काय असा प्रश्न आता जिल्ह्यामध्ये चर्चेला जातोय. LP न्यूजसाठी मी हिंगोलीवरून भगवान जाधव.